तुमचे पण रोज रात्री झोपताना पाय दुखतात का? तर त्याच्यासाठी आपल्याला काय घरी उपचार करता येतील? नमस्कार, मी Dr. Malhar Nesari आणि मी देणार आहे तुम्हाला आरोग्याच्या काही टिप्स. तर आयुर्वेदात असं सांगितलं आहे की वाताशिवाय शूल होत नाही. शूल म्हणजेच दुःख. तर कुठेही आपल्याला शरीरात दुखणं हे सेन्सेशन हे सेन्सेशन होत असेल तर ते वातामुळेच असतं. आता याच्या मागची मुख्य कारणं जनरली काय बघायला मिळतात, तर एक तर खूप तुम्ही त्या दिवशी दगदग केली आहे, थकवा आला आहे, ह्याच्यामुळे पाय दुखत असतात, किंवा बायकांना पिरियड्सच्या वेळेस म्हणजे मासिक पाळीच्या वेळेस हे पाय दुखण्याचा प्रॉब्लेम जास्त येत असतो. याच्या व्यतिरिक्त बऱ्याच पेशंट्सला थंडीच्या काळात पाय दुखण्याची सुरुवात होत असते, त्यांना पण थंडी म्हणजे शीत गुणामुळे वात हा वाढत असतो शरीरात. या सगळ्यांना एक सामान्य उपचार तुम्ही घरी करू शकता, तो म्हणजे पूर्ण पायाला महानारायण तेल जे मिळतं ते उत्तम वातशामक म्हणून सांगितलेलं आहे. तर सर्व प्रकारच्या कारणांनी वाढलेल्या वाताचं शमन ते करत असतं. म्हणजे मांडीपासनं घोट्यापर्यंत महानारायण तेल लावावं आणि तळव्यांना चंदनबला लक्षाई तेल लावावं. असं जर रोज तुम्ही तेल लावून शेकून आंघोळ केलीत तर तुमचे पाय दुखणं हे लगेचच थांबत असतं. या व्यतिरिक्त काही लोकांना क्रॉनिक कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर त्यांना पहाटेच्या वेळेस पोटऱ्यांमध्ये गोळे येण्याचा त्रास होत असतो, तर त्याच्यासाठी मात्र कॉन्स्टिपेशनचे उपचार व्यवस्थित केले पाहिजेत. अशाच आरोग्याच्या टिप्ससाठी फॉलो करा Medhamrut Ayurvedला.